भेटले भेटले बुवा.
तर बघा, कामगार माणसांना भांडे भेटू राहिले, बघू शकतात. आम्हालाही भेटले, आम्ही खोकं घेतलंय, पण पाऊस चालू असल्यामुळं थोडं थांबून घेतलं. बघा, अजून बरीच लाईन बाकी आहे तिकडं, थांबलेले आहेत बऱ्याच बाया. बघा.
भेटलं.
भेटलं बायांना पण. बघा, बघू शकतात, आपण आणले आत्ता भांड्यांचा बॉक्स आणि ही आहे महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण योजना ही. आणि आता आपण त्याचे अनबॉक्सिंग करणार आहे. 30 भांडे आहे. तर बघू आपण आता 30 भांडे कोणते कोणते आहेत, बघू शकतात. प्लेट आहे, दाखव. काढा आणि ठेवा बरं इथं, बघू आपण. संपले. तर बघा, खोकं रिकामं झालेले बघू शकतात. एवढे भांडे आहेत, हे बघा. कुकर आहे इथं, मोठा कुकर आहे, 5 लिटरचा कुकर आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने भांडे मिळाले, बघू शकता.